आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मराठ्यांनी या देशाचं या राष्ट्राचं या संपत्तीचं स्वातंत्र्यापूर्वी संरक्षण केलेलं आहे हा दैदिपमान इतिहास आपल्याला महाराज शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून जगत जात आहे जगत ज्ञात आहे आणि हा असा जाजवल्य इतिहास जागवण्याच्या साडेतीनशे चारशे वर्षानंतर या मराठा समाजाच्या किंबवना कुं कुणबी या जातीच्या मागणीसाठी दादांचं आठवं उपोषण आहे ते आमरण उपोषण आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे की यापूर्वी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी इथून मागे सरकारने लेखी दिलेल्या ले आश्वासनानुसार दादांनी यापूर्वीचे सहा सहा ते सात उपोषणं सोडलेली आहे याचा प्रसार आणि प्रचार आपल्या माध्यमातून बराच वेळा झाला पाहिला आणि सगळ्यांनी तो नोंद केलेला आहे आपल्याला इथे सांगण्यास आनंद होत आहे की ज्या ठिकाणी दादांनी ही घोषणा चार महिन्यापूर्वी केली याची कल्पना सरकारला या प्रशासनाला जाणीवपूर्वक यापूर्वी चार वेळा दहा वेळा झाली आहे आणि आपल्या माध्यमातून बराच वेळा याची माहिती सरकारने आपल्याला सुद्धा दिलेली आहे हे करत असताना जा सरकारकडे निवेदन आमरण उपोषणाचा असताना नियम सव्वीस तारखेला आला तो लागू केला निवेदनाचा दिनांक हा चार महिनेपूर्वीचा होता हा आता वादाचा मुद्दा आहे आम्ही मांडू पहिली गोष्ट दादांना जी पहिली परवानगी मिळाली ती नवीन बॉम्बे पोलिस ॲक्टच्या नवीन धोरणानुसार नवीन रूलनुसार मिळाली त्या ठिकाणी ही डेजिग्नेटेड प्लेस जी आहे आझाद मैदान आपल्याला माहिती आहे पाच हजारची ही क्षमता असलेलं डेजिग्नेटेड प्लेस इथे देण्यात आलं दादांना आणि त्या ठिकाणी त्यांचं आमरण उपोषण आपल्या सर्वांच्या माहितीसाठी आपल्याला सगळ्यांना ती माहिती आहे सुरू झालं आणि त्या संदर्भातला अर्ज देखील त्यांनी तिथे केला वेळ अशी आहे की त्या अर्जाच्या दिवशी सत्तावीस दिनांक एकोणतीस दिनांक तीस या दिवशी आपण निरंतर परवानगीचा अर्ज तेथे ते केलेला आहे ज्या प्रकारे आंदोलकांनी किंवा ज्या प्रकारे आंदोलकांचे आंदोलकांचे या दोन ते तीन दिवसात ज्या मानवी हक्क त्यांचे आहेत आंदोलक काय आरो आरोपी नाही आहे पहिली गोष्ट आपण हे लक्षात घेतलं पाहिजे आज आपल्या प्रिजन मॅन्युअलनुसार सुद्धा सर्व आंदोलकांना येथे आपल्याला सांगण्यात येते काही मानवतेच्या दृष्टिकोनातून अन्न पाणी लाईट ज्या गरजेच्या गोष्टी शौचालय पाणी पिण्यासाठी आंघोळीसाठी गरजेच्या असतात त्या देणं गरजेचं होतं आंदोलन ज्या दिवशी पुकारलं त्या दिवशी सर्वांना अशी कल्पना होती की आपल्याला मुंबईला आझाद मैदानाला जायचं आहे याची कल्पना सरकारला देखील होती या संदर्भात देवेंद्र भारतीजी जे मा कमिशनर आहेत यांच्याजवळ बा त्या ठिकाणी बऱ्याचशा बारा तारखेला याची मिटिंग झाली याचं संयोजन कसं करायचं यापूर्वी सव्वीस तारखेला जी दादानी डेडलाईन दिली होती त्या स संदर्भात देखील चर्चा झाली नेमकी काय त्यांनी त्यामध्ये प्रस्तावना केली सरकारला काय आवाहन केलं याची देखील नोंद घेणं या ठिकाणी गरजेचं आहे दुसरी गोष्ट आणि सरकारवर देखील आणि किंबवना या गणेश उत्सवाच्या दृष्टिकोनातून कोणावरही आली नसती इथल्या स्थानिक लोकांना सुद्धा त्याचा त्रास झाला त्या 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 नसा हीच दादांची सर्व मराठ्यांची सर्व मराठा सेवकांची ही मनापासूनची इच्छा होती परंतु सरकारनी स्वतःहून वेळ घेऊन इथून मागे लेखी तिथे आश्वासन देऊन कोणतंही काम त्यांच्या वेळेत आणि दिलेल्या विहित मुदतीत दि, पूर्ण केलं नाही याची कल्पना आहे आज माननीय कोर्टाने नऊ तारखेला त्या दिवशी सव्वीसची जी पहिली सुनावणी झाली त्या सव्वीस तारखेच्या सुनावणीमध्ये दादांना पार्टी करून घेण्यात आलं आणि त्यांना नोटीस बजावण्यात आली ती नोटीस रिटर्नेबल ही नऊ तारखेला म्हणजे येणाऱ्या नऊ सप्टेंबरला ठेवली परंतु काही अंतरिम अर्ज आज आले आणि आंदोलकांच्या ज्या वाईट गोष्टी आहेत किंवा ज्या वाईट गोष्टी काही घुसखोर आलेल्या आहेत त्यांच्या वाईट गोष्टी इथे दाखवण्यात आल्या हरकत नाही काही गोष्टी दादांनी सुद्धा सुरुवातीपासून निघाल्यापासून त्यांनी सांगितलं की जनते आंदोलनकर्त्यांनी कोर्टाच्या सर्व आदेशाचं पालन करावं त्या संदर्भात त्यांनी वेळोवेळी आंतरवली सराठी ते मुंबई आणि मुंबई इथे आल्यानंतर सुद्धा मी आपल्या माध्यमातून मा वेळोवेळी सर्व आंदोलनकर्त्यांना मराठा सेवकांना या यापूर्वी आवाहन केलेलं आहे की तुम्ही न्याय कायदा सुव्यवस्था पाळायची आहे आणि ती आपण पाळलेली आहे ज्याप्रमाणे त्या माननीय उच्च न्यायालयाने अटी घालून दिल्या होत्या त्या आपण सर्व पाळण्याचा प्रयत्न केला परंतु दिनांक एकोणतीस तीस व एकतीस या दरम्यानच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल भरपूर पाऊस होता आणि ज्या ठिकाणी डेजिग्नेटेड प्लेस आहे त्या ठिकाणी भरपूर पाणी साचलं होतं आणि आपण हेही पाहिलं असेल की एक पोलीस ऑफिसर तिथे भोवळून पडला आणि त्याला मदत मराठा सेवकांनी केली वाईट गोष्टी दाखवल्या जातात चांगल्या दाखवल्या जात नाहीत आपल्याला ना त्या दाखवणं गरजेचं आहे मराठ्यांनी आजपर्यंत कोणाचाही हक्क हिरावून घेतलेला नाही उलट त्यांचे हक्क के प्रस्थापित केलेले आहेत आणि त्यांच्या हक्क के अबाधित केलेले आहेत हे राजश्री शाहूंनी शिवाजी महाराजांनी आणि सयाजीराव गायकवाडांनी आणि बऱ्याचशा अशा मोठ्या लोकांनी आपल्याला घालून दाखवून दिलेलं आहे तरी दादांचं हे आंदोलन हे सरकारविरुद्ध आहे दादांचं आंदोलन हे शा प्रशासनाच्या विरुद्ध आहे येथील लोकांना कोणताही त्रास देण्यात त्यांचा कोणताही मानस किंवा उद्देश नाही हे त्यांच्या आव्हानातून या वेळोवेळी दिसलेलं आहे दुसरी गोष्ट अशी काही समाजकंटक जे घुसलेले आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे बेकायदेशीर कृत्य करत आहेत जेणेकरून आंदोलन भरकटण्याचा तिथे त्यांचा दाव आहे परंतु दादांनी वेळोवेळी त्याविषयी त्यांचं क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे आज माननीय कोर्टाने एवढं सांगितलं आहे पाच हजारची परमिशन आहे तुम्ही पाच हजार इथे राहा बाकीचे इव्हॅक्युएट करा त्या संदर्भात दादा आता पुढील आदेश जनतेला देतील आंदोलनामध्ये उल्लडबाजी होते अप्रत्यक्ष तुम्ही प्रकारचे असू पण आज कोर्टाने आझाद मैदान सोडून इतर सर्व जागा व्हॅकेट करण्याचे आदेश दिलेले याकडे कसं बघणार सूचना कशा पारित करत असा आहे ज्या दिवशी नियम आला त्या दिवशी त्याच्या पूर्वीचा अर्ज आहे हे सरकार सांगत नाही आज तुम्ही आंदोलक कशी येणार कुठून येणार दादांचं आव्हान चार महिन्यापासून आहे या सगळ्याच गोष्टींची बाब आपल्याला एकत्रित बघावी लागेल एक एक पाय बांधायचा आणि दुसऱ्या पायाने पळायला लावायचं अशा ह्या अटी व शर्ती ज्या असतात त्या तुम्ही घालून उपयोग नाही तुम्ही सरकारनी काय पाहिलं पाहिजे आंदोलनकर्त्यांचं त्याच्यानंतर विनंती आहे मुद्दर या तुम्ही ऑर्डरच्या सगळ्यात शेवटी केलेली मागणी कोर्टाला मान्य केली ही महत्वाची गोष्ट बरोबर त्याच्या आधी मात्र आझाद मैदान सोडून इतर दक्षिण मुंबईतल्या सीएसएफी या वगैरे जागा वॅकेट करायचे आदेश दिले त्याबद्दल काय सांगा त्याबद्दल कोर्टाने यापूर्वी दिलेल्या आदेशाप्रमाणे आपल्याला त्या नियम पाळायचे आहेत आणि नवीन नियम पाळण्याचा देखील दादांनी जो अर्ज दिला तुम्हाला माहिती असेल सव्वीस सत्तावीस तारखेला तो अर्ज दिला गेला आहे आणि त्याच दिवशी त्यांनी हेही सांगितलं आहे की वेळोवेळी जी दररोज मागणी करायची आहे उपोषण आमरण आहे त्या संदर्भात त्यांचा अर्ज असा आहे त्या दिवशी सुद्धा एक वेगळा अर्ज दिला की उपोषण आम आमरण उपोषण असल्यामुळे दररोज हा अर्ज करणं शक्य नाही आज तुम्ही साडेनऊ ते साडेपाच या ड्युटी केल्यासारखा तुम्ही एका ठिकाणाहून दुसरीकडे जाऊ शकत नाही ही महत्वाची गोष्ट आहे आणि ही बाब आम्ही को ही बाब आम्ही आमच्या अर्जामध्ये दिलेली आहे परंतु ही बाब कोर्टापुढे जाणीवपूर्वक आणली जात नाही आम्ही उद्या आता त्या गोष्टीबद्दल आम्ही गोहापोहू कोर्टापुढे कडू ते एका ठिकाणाहून दुसरी ठिकाणी जाणं योग्य नाही ही डेजिग्नेटेड प्लेस आहे दादांचं हे आमरण उपोषण एका जागेवरच आहे आमरण उपोषण असल्यामुळे दादांची तब्येत तशी खालावली आहे त्यांना सकाळी ह्या गोष्टी मी बोलण्यास गेलो परंतु त्यांची बोलण्याची ताकद आणि मनस्थिती नाही आपण सगळे पाहता चौथा दिवस आहे तर आपण सुद्धा मी आपल्या माध्यमातून मराठा सेवकांना आंदोलकांना आवाहन करतो शांततेत तुम्ही ज्या आदेश आहेत दादा सांगतील त्या तुम्ही पाळा आणि तुम्ही पाच हजार सोडून त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही त्या मैदानामध्ये किंवा मुंबईच्या कुठल्याही ठिकाणावर थांबू नये बरोबर आहे गुणरत्न सदावर ते जबाबदार वकील आहेत त्यांनी जबाबदार वकिलासारखं वागावं आणि त्यांनी जे मध्ये जे मीडियाला वेगवेगळे बाईट्स देतात त्यामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये कारण नसताना मनस्ताप व एक क्लेश निर्माण होतो आणि समाजामध्ये एक निर्माण होते ती थांबवावी त्यांना सुद्धा थांबवावं आणि मीडियानी सुद्धा त्यांना विचित्र प्रश्न विचारण्यापासून थांबवावे ही नम्र विनंती आम्ही या ठिकाणी मराठा सेवकांनी केली थाम तुम्ही जरांगे पाटील यांची कोर्टात म्हटलं कुठल्या काढणार आम्ही जरांगे पाटलांची एक मुख्य ते आंदोलनकर्ते आहेत मराठा सेवक आहेत ते स्वतःला मराठा सेवक म्हणून घेतात या सर्व मराठा सेवकांनी महाराष्ट्रातून आलेल्या याची दखल प्रामाणिकपणे याची घेतली पाहिजे त्यांचा आदेश तिथे पाळला पाहिजे त्यांचा आदेश हा सर्वांसाठी आज शिरसावन्य आहे आणि याउलट मी आता जाऊन सांगतो आमच्या दोन्ही वकिलांनी राजेश जे असतील जे असतील यांनी तिथे सांगितलं की तुम्ही सरकारला त्यांनी केलेली मागणी मान्य करायला लावा आंदोलन एक दिवसात एक तासात संपेल हे दादांनी देखील सांगितलं मी सुद्धा बऱ्याच वेळा मीडियासमोर सांगितलेलं आहे आंदोलन कर वाढवण्याचं कारण काय ठीक आहे त्याला काही प्रोसिजर आहे परंतु त्यांनी घोषणा केल्यानंतर लेखी स्वरूपात काही दिलं तर आंदोलन थांबू शकत आंदोलनकर्त्यांची उलटबाजी असेल किंवा ते काही ठिकाणी कबड्डी खेळतात व्हिडिओ काहीतरी दाखवले वाटतं किंवा रस्त्यावर आंदोलन करतात असेल तर त्यावरून लॉड ऑर्डर इश्यू तयार झाले आता मला सुरुवातीपासून तुम्हाला एक सांगतो नाही तुमचा प्रश्नच कळाला असं म्हणत कोर्टाने म्हणून असं म्हटलेलं आहे की लॉ आणि ऑर्डरचा इश्यू सरकारने या बघितला पाहिजे आता आता त्या संदर्भात कोर्टात व्हिडिओ दाखवण्यात आले ते आंदोलन करतात कोणतरी कबड्डी खेळत आहे मुद्दा असा आहे की मनोज सरांगे सांगतायत की रस्ते खाली करा लोकांना जाऊ द्या तरी सुद्धा आंदोलक ते ऐकत नाही सीएसएमटीचा रस्ता चार दिवस झाले जाम आहेत कोकळा करत नाहीत पोलिसांना सहकार्य करत नाहीत असं दिसतंय या सगळ्यावरून तर काय नक्की शेवटी आव्हान दादा करतील तुमच्या म्हणण्याला अर्थ आहे शेवटी आव्हान दादा करतील या सगळ्या गोष्टी हळूहळू होतील उद्या चार वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे आणि मराठा सेवक माझे गरीब जरी असले प्रामाणिक आहेत दादांच्या शब्दाला प्रचंड मान देतात आणि ते करतील दुसरी गोष्ट ही लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन का आली तुम्ही दादांनी दिलेल्या आणि आंदोलनकर्त्यांनी दिलेल्या निवेदनाकडे सुद्धा लक्ष गांभीर्याने दिलं पाहिजे ज्या सुखसुविधा तुमच्या आमच्या मनामध्ये असतात पाणी लाईट आंघोळीचं पाणी संडास शौचालय त्याच्यानंतर जेवण या गोष्टी तुम्ही आडून तुम्हाला माहिती आहे दो, दोन दोन दिवस तिथे तुम्ही खाऊगल्ली बंद होती कोणत्या कारणाने बंद होती हे सरकारचं काम आहे तुम्हाला जर जेवण पाणी मिळालं नाही ह्या सगळ्या गोष्टी ऑब्विस आहे होणार त्यामुळे ॲक्शनला रिॲक्शन असते याकडे एक वेगळ्या अँगलने सुद्धा तुम्ही पाहिलं पाहिजे पत्रकारांनी हे अधोरेखित केलं पाहिजे ज्यावेळेस तुम्ही या संदर्भात अर्ज करतात तुम्ही डिझास्टर मॅनेजमेंट करणं मी बारा तारखेला मी आवर्जून दिवेन भारतींना त्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं की तुम्ही ही सगळी सुखसुविधा उपलब्ध करण्यासाठी वॉर रूम करण्या तयार करण्यासाठी ट्रॅफिकचा रकस कमी करण्यासाठी त्याचबरोबर गणेश फेस्टिवल असल्यामुळे आतील बांधवांना बंधूंना जे या संदर्भात मुंबईत राहतात या बहुल भागात आठ कॉर्पोरेशन एरियात राहतात यांच्या घरी गणपती असतो सगळ्यांच्या असतो आणि हे आदराचं असं हे गणेश फेस्टिवल आपल्याला माहिती असतं मुंबईमध्ये आणि मुंबईच्या परिसरामध्ये आपण त्याचा सन्मान करण्यासाठी त्याही लोकांना कोणताही त्रास होऊ नये आणि हा सुट्टीचा दिवस असल्यामुळे तुम्हाला हे लक्षात आलं असेल पाणी न मिळाल्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या जेव्हा याच्या बातम्या तिथे ते गेल्या तेव्हा समा तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातून खाण्याचे आणि पा पाण्याचे ट्रक आले आणि त्या वितरित करण्यासाठी त्यांनी जेव्हा तिथे सुरुवात केली त्याच्यानंतरचे हे व्हिडिओ तुम्ही सांगताय झाले कारण तो एक राग मनामध्ये होता आणि ते झाला असेल काही लोक घुसले गंभीर मुद्दा हिरिंग मध्ये समोर आला आंदोलक पत्रकारांवर सुद्धा हल्ले करताय महिला पत्रकारांनाही धक्काबुक्की झाली मनोज जाणारे पाणी तुम्हाला माहिती असेल त्यावेळेस सुद्धा मनोज दादांनी स्पष्टपणे सांगितले कानाखाली काढा जो कुणाला कोणी तुम्हाला त्रास आजपर्यंत तुमच्या या दोनशे चार दोनशे चारशे चॅनलला माहिती आहे दादा दादांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत कोणी तुमच्याशी उल्लडबाजी केली पोलिसांची केली कारण आम्ही सतत संपर्कात होतो पोलिस प्रशासन हे सांगणार नाही की त्या दिवशी रात्री आम्ही चार पाच वाजेपर्यंत दुसऱ्या दिवशी चार पाच वाजेपर्यंत काय केलेलं आहे पोलिसांना हे सांगावं लागतं आहे त्यांनी सांगितलं पाहिजे की काही लोकांनी इथे ती ट्रॅफिक रि मोकळी करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले आहे आणि दादांनी काल तुमच्या सर्वांसमोर सांगितलं आहे असं कुणी करत असेल कुणी घुसखोर असेल मुद्दाम करत असेल त्यांना तुम्ही तुमच्या भाषेत उत्तर द्या त्यांनी कोणाची गय केलेली नाही आणि स्त्रियांचा आदर करणं स्त्रियांचा आदर करणं हा आपल्या प्रत्येक समाज मनाचा एक आरसा आहे आणि तो सांगण्याची कोणाला गरज नाही तो धडा आपल्याला घरातच मिळतो आणि तो सर्वांनी पाळावा हेच दादांचं कालचंही सांगणं होतं धन्यवाद पर्यंत परवानगी आहे जर परवानगी मिळाली नाही तर आंदोलन थांबवणार की पुढे काय करणार तुमच्या लक्षात तुमच्या माहितीसाठी सांगतो दिनांक सत्तावीस दिनांक एकोणतीस दिनांक तीस हे अर्ज कुणीही आज कोर्टापुढे दाखवलेले नाहीत निरंतर कारण एका वेळी दोन कंडिशन चालू शकत नाही ही अॅलमिनी आहे <coughs> दिनांक एक सत्तावीसला दिनांक एकोणतीसला आणि दिनांक तीसला दादांनी तिथे अर्ज केलेला आहे तो विहित मुदतीत मद विहित नमुन्यात नाही असं सरकारचं म्हणणं आहे सरकारने हे सरकार सांगितलं पाहिजे निरंतर असा अर्ज दादांनी आमरण उपोषणासाठी माग मान्य माग मागितला मा, मा आहे तशी परवानगी मागितली आहे आपल्या माध्यमातून सरकारनी त्याची दखल घ्यावी तो अर्ज आजपर्यंत त्यांनी निकाली काढलेला नाही खोट्या बातम्या ना तुम्ही करू नका विचित्र बातम्या तुम्ही करू नका जेणेकरून समाज घटकांमध्ये आणि आमच्या मराठा सेवकांमध्ये वेगळा संदेश जाईल कृपा करून हा संदेश तुम्ही चांगल्या पद्धतीने पोहोचवा आपल्या माध्यमातून मी हात जोडून दादांत विनंती करतो एक समाज बांधव म्हणून अशा ठिकाणी होणं ते काही स्पेशल नाही आहे आणि त्याची मागणी करणं तेही काही वेगळं नाही कारण गैरसोय आणि हक्क याच्या कुठंतरी समन्वय साधला पाहिजे म्हणून कुणीतरी ते ती मागणी केली आणि ती मागणी आमची नाही आहे ती त्यांनी काल कुणीतरी त्यांना सुचवलं म्हणून ती मागणी आली आणि ते दिलं तर हरकत काय या जमिनी या कलेक्टर कचेरी तुमच्या रेल्वेज या आमच्या साथीवर उभ्या आहेत याची तुम्ही क कृपया दखल घ्यावी हे महाराष्ट्राला सांगावं शेतकऱ्यांनी त्यासाठी जमिनी दिलेल्या आहेत हे तुम्ही याची दखल घेऊन सांगितलं पाहिजे सर सर थोड़ा ना, था था तो था था तो पुड़े ना सर पहला थोड़ा पुढ़े सर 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 थोड़ा पुढ़े थोड़ा पुढ़े थोड़ा हाँ बस हाँ बस बस परफेक्ट आगे आज कोर्ट में क्या हुआ है क्या आदेश दिए माननीय कोर्ट ने कहा आपको डेजिग्नेटेड ग्राउंड दिया गया है वो आजाद मैदान है आप उससे ज्यादा जो तादाद में लोग आए तादाद बढ़ने के कारण आपको मालूम है दो दिन खाना पानी और सब बंद था इसलिए इसलिए आपके माध्यम से मैं कहना चाहता हूँ कि ये खाली खाली मराठा लोगों से ये रसद नहीं आई है ये मुंबई के जनमन से अपने जो मानवता के तहत सब ने मदद करने की उसमें मुस्लिम बांधव है उसमें हमारे के बांधव है और सभी जाति के ओबीसी बांधवों ने भी खाना भेजा है इसकी नोंद आपके माध्यम से महाराष्ट्र में पहुँचाना चाहता हूँ और उनको ये बुरा लगा कि इनके लिए खाना खाओ गली जो बंद है इसके वजह से पानी बंद है पीने को पानी नहीं है बच्चे लोग किधर जाएंगे क्या खाएंगे क्या पियेंगे इसके इसके लिए मानवता के माध्यम से मानवता दिखाने के माध्यम से ये सब खाना और पीना इन्होंने भेजा है और उसका स्वीकार हमने किया है सभी लोगों ने किया है मुस्लिम बांधो ने भी सब मदद भेजी है आप कहीं से भी चेक कर सकते कोर्ट में जो बात कही गई कि नियमों का उल्लंघन हो रहा है जितना भी मराठा आंदोलन चल रहा है सभी जगहों पर लगातार उसके बारे में उसके बारे में अभी दादा उससे उनसे आह्वान करेंगे और कल तक चार बजे तक आपको कोर्ट की तरफ से क्या आदेश दिए गए चार बजे तक जो उससे ज्यादा कोई पब्लिक है जो आंदोलक है वो वहाँ से जो एरिया है वहाँ से वो ये की तरफ से कहा जाएगा कि जो भी हम उनको का पालन आप अभी ऑर्डर ये ऑर्डर सभी उसके बाद बस बस वो आदेश सवाल ये है कि पिछले दो दिन में महिला पत्रकारों के साथ इस आंदोलन में बड़ी बदतमीजिया हुई है इस पर दादा जो है वो किस तरीके से रिएक्ट दादा ने इमीडिएटली आपके सामने इमीडिएटली पूरी मीडिया थी आपके सामने इमीडिएटली दादा ने बोला उनके कान के नीचे दे दो हम ऐसे लोग नहीं है गलत करेंगे तो हम उनका स्वीकार करेंगे महिला हमारे लिए शिवाजी महाराज को आपको मालूम एक उदाहरण आपको मालूम है कल्याण की सूबेदार जो पत्नी थी उसको हमने आपको वो इतिहास मालूम है उनको इज्जत से हमने ये किया था उनको बहुत तहजीब से उनको हमने सवारा था और उनको हमने बहुत इज्जत से देखा था तो ये हमारा मैसेज हमारे खानदान में है और हमको सबको ये सिखाया गया है महिलाओं के साथ अपनी माँ बहन की तह तरह देखा जाए और उनका रिस्पेक्ट वही रहना चाहिए इस देश की हर एक महिला आज तक 400 साल में कोई भी कोई कह सकता है कि मराठे की वजह से इसको सेफ जोन में आज पाई गई है इसलिए आपकी इसकी आपके माध्यम से सभी को मैं विनती करता हूँ ऐसा कोई कर रहा है तो दादा की आदेश से महिलाओं को बोलता हूँ महिला पत्राओं को बोलता हूँ तकरार कीजिए और उसको पुलिस के हवाले कर दीजिए आपको जो इमीडिएटली एक्शन लेना है मारना है वो आप कर सकती हो सर मेरा ये महत्वपूर्ण सवाल है मनोज चरांगे पाटिल जिस दिन हैं, उस दिन से सारे खाली करते हैं मगर खाली नहीं हो रही है इसमें क्या दर्द निकल नहीं सुन रहे है? दादा को प्यार करने दादा को प्यार करने वाले एक जगह से नहीं है आप जानते हो पैतीस जिले हैं उसमें से 30, 31 जिले से लोग आए और वो हर एक घर से एक आया है तो आप ये जान सकते हो कि उनको प्यार करने वाले लोग हैं आज से लोग अपने ये आदेश पूरी तरह से पालन करेंगे और दादा ये आदेश हम उनको, हम उनको समझाएंगे दादा आदेश उनको दे देंगे चलो थैंक यू चलो गर्जा हिंदुस्तान चैनल ला सब्सक्राइब कराता घड़ामोड़ जानून घे बेल आईकॉन वेस करा